गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. स्वागत आहे तुमचं Omkar Hinge Vlog या चॅनलवरती. आज आपण एक भन्नाट अशी राईडला निघालो आहे, जी की तुम्ही आता टायटल आणि थंबनेलमध्ये बघितलं असेल. ब्लॉग मी घरूनच चालू केला होता, पण पहिल्या ब्लॉगपेक्षा आत्ता भीती वाटली, जाम भीती वाटली. का का हॉर्न मारतोय का? घाई आहे बच्चा, घाई आहे तुला, जा जा. हा ब्लॉग मी घरूनच चालू केला होता, पण काय झालं, पंधरा किलोमीटर आल्यानंतर तो बोलण्याचा कॉन्फिडन्स आला. आणि प्रॉब्लेम असा आहे की रायगडवरती मी पहिल्यांदाच चाललो आहे. रस्ता फक्त हा भोसरीपर्यंत माहिती आहे, तिथून पुढं आपल्याला गुगल मामाचीच मदत घ्यायला लागेल. त्यांनीच आपल्याला रायगडवरती जावं लागेल. रायगड किल्ला हा आमच्या गावातून एकशे सत्तर किलोमीटर मॅपवरती दाखवतोय आणि एक रूट आहे लोणावळा खोपोली. आज ही माझी सोलो राईड आहे. पहिल्या ब्लॉगमध्ये सोबत होतं, मित्र होता माझा. अवघड आहे पहिल्या ब्लॉग नंतर आता पण दुसऱ्या ब्लॉगला एवढी फाटली माझी, फाटली नाही बोलता, काहीच बोलता येत नाही. हा उत्तरच नाही आहे काही. चहा आहे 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 चहा आहे. आणि उजेडत पण चाललंय थोडं थोडं. हो, इथं गायांनी काम पच्चीस केलंय.
चलो निकलते है बेटा. हिंजेवाडी फेस वन मध्ये आलोय. इथून रूट दाखवतोय. दोन किलोमीटर वरतून लेफ्ट लेफ्ट आहे, लेफ्ट घ्यायला सांगतोय. अरे पण इथं थंडी काय एवढी? बोंबील झालाय बोंबील, सुक्का बोंबील. काय चिल राव. आता मॅप पण बघितला पाहिजे, विसरायचो नाही तर मी. सकाळ सकाळ क्रिकेट, वा. आमचं पण क्रिकेट चालायचं, पण आमचं संध्याकाळी चौकात एक टप्पा आउट. थंडी थंडी, सिमेंटची फॅक्टरी वाटतंय. हम्म भावांनो थंडी लई जाम थंडी आहे बघा. ऐक, एकच्या गावात काय फुफाटा उधळला उधळवलाय मी. थांब बाबा, जाऊ दे मला. थांब थांब, जाऊ दे, जाऊ दे रे बच्चा. हे बघा समोर एक आहे, समोर एक आहे बघा इथं एक. त्यात खड्डे कमी आहेत, त्यात हे असलं टाकून ठेवलंय. हो भावांनो, मांड्या सुन्न झाली रे, सुन्न. एवढी थंडी आहे. आला अजून एक. अरे काय चाललंय? हो ये किती वाजले? मुळशी तालुका पाठीमाग गेलाय. आता हा पौड पौडचा रोड आहे. भारी वाटतंय. अयो नको भावांनो, पाच मिनिटाचा ब्रेक कुठेतरी घ्यावा लागणार आहे. इथं घेऊ का कुठं घेऊ? इथंच घेऊ का? हां, इथं इथं ब्रेक घेतो. तोपर्यंत तुम्ही या पाणी पिऊन. अजून दोन तास तीन मिनटं पंच्याण्णव किलोमीटर. नऊ साडेनऊ पर्यंत पोहोचू आपण. काय धूळ आहे का? धूळ बघा धूळ. हा तामिनीच घाट आहे, तोच घाट आहे वाटतं, कारण की आपल्या जी पी एसनी हात टेकलेत. रेंजचा प्रॉब्लेम झालाय बहुतेक. कडक डोंगर डोंगर कसा रट्ट्याचे रट्टे आहे डोंगर. हा किल्लाच आहे का? फायनली रायगडला पोहोचलोय. आता रोपवेला जायचंय. हे बघा, फॉर्म दिलाय, नाव, ॲड्रेस, वय आणि काय मोबाईल नंबर. ओके.
महाराज अधिराज श्रीमंत योगी छत्रपती Shivaji Maharaj की जय.